नमस्कार, Badlapur Voice News मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. आज बदलापूर शहरामध्ये अतिक्रमण विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जे आहे ते कारवाई सुरू आहे. कुठे काय परिस्थिती आहे याचा आढावा आपण घेत आहोत. सध्या आपण जर पाहिलं तर बदलापूर पूर्व अंबरनाथ बदलापूर रस्त्यावरती आपण आहोत आणि येथे जे हॉटेल्स होते त्याच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. तर पुढे आपण बघू शकतो मुख्य रस्त्याला मोठ्या प्रमाणात जे आहे ते फर्निचरची दुकानं देखील या ठिकाणी आहेत, त्याच्यावरती ही कशा प्रकारे ही कारवाई करण्यात आलेली आहे त्याचा आढावा आपण घेत आहोत. ही संपूर्ण परिस्थिती आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत बदलापूर व्हॉइस न्यूजच्या माध्यमातून जे आहे ते लाईव्ह पोहोचवत आहोत. आणि आपण बघू शकतो कशा प्रकारे या ठिकाणी जे फर्निचरचे दुकान आहेत तेथील फर्निचर जे आहे ते बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि ही संपूर्ण परिस्थिती आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत जे आहे ते बदलापूर व्हॉइस न्यूजच्या माध्यमातून लाईव्ह पोहोचवत आहोत. मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो या ठिकाणी जे फर्निचरची दुकानं आहेत त्यांच्यावरती ही कारवाई करण्यात आलेली आहे. संपूर्ण फर्निचर आपण जर पाहिलं तर बाहेर काढण्यात आलेलं आहे. शहरातील एकूण जी सगळी अधिकृत बांधकाम आहे, जवळपास साडेतीनशे अनधिकृत बांधकाम आहेत, त्यांच्यावरती ही कारवाई जी आहे ती केली जाणार आहे. आणि आता आपण बदलापूर पूर्व येथे आहोत. मुख्य रस्त्याला लागूनच ही सगळी अनधिकृत जी बांधकामं आहेत तिथे कशा प्रकारे कारवाई करण्यात आलेली आहे त्याचा आढावा आपण घेत आहोत. आणि चारशे अडतीस अनधिकृत बांधकामं असणार आहेत आणि कारा जे मोटर शोरूम होतं त्याच्यावरतीही या ठिकाणी आपण जर पाहिलं तर कारवाई करण्यात आलेली आहे. पुढे मोठं असं हे शोरूम होतं, संपूर्ण पत्र्याचे शेड या ठिकाणी होते, तेही या ठिकाणी तोडण्यात आलेले आहे. चार चारशे अडतीस अनधिकृत बांधकामं बदलापूर शहरामध्ये आहेत. तर आज बदलापूर पूर्व येथे ही कारवाई केली जाते. दोन भाग विभागले गेलेले आहेत. आपण समोर पाहिले तर कारा मोटर्स म्हणून मोठं सर्व्हिस सेंटर होतं, ते या ठिकाणी संपूर्ण या परिस्थितीचा आढावा आपण घेत आहोत. आज तब्बल पन्नास अनधिकृत बांधकामांवरती कारवाई होणार असल्याचं समजते. समोर आपण जर पाहिलं तर येथेही मोठ्या प्रमाणात अनधिकृत जे आहे ते बांधकाम होतं, तेही आपण बघितलं तर तोडण्यात आलेलं आहे. ही संपूर्ण आपण बघू शकतो परिस्थिती, हा संपूर्ण आढावा आपण बदलापूर व्हॉइस न्यूजच्या माध्यमातून घेत आहोत. पुढे दोन नामांकित शोरूम्स होते गाड्यांचे, तेही या ठिकाणी जमीनदोस्त करण्यात आलेला आहे, त्याचाही आढावा आपण घेणार आहोत. अत्यंत महत्वपूर्ण ही कारवाई करण्यात आलेली आहे. मुख्य अधिकाऱ्यांना माननीय उच्च न्यायालयाच्या माध्यमातून फटकारण्यात आलेलं. त्याच्यानंतर आपण बघू शकतो आता कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन जे आहे ते ऍक्शन मोडमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि या परिसरामध्ये जे अनधिकृत बांधकाम करण्यात आलेलं दोन मोठ्या नामांकित कंपनीचे शोरूम या ठिकाणी होते, तेही या ठिकाणी जमीनदोस्त करण्यात आलेलं आहे. आणि आजची बदलापूर शहरातली ही अत्यंत महत्त्वपूर्ण कारवाई कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून जी आहे ती करण्यात आलेली आहे. काही प्रमाणात आपण जर पाहिलं तर या परिसरात वाहतूक कोंडीचंही चित्र पाहायला मिळते, कारण की मोठ्या प्रमाणात वाहनं जेसीबी या इथे आहेत आणि अनेकांचा आपण बघू शकतो याच ठिकाणी दोन नामांकित मोठ्या कंपनीचे शोरूम होते, तेही या ठिकाणी जमीनदोस्त करण्यात आलेलं आहे. कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या माध्यमातून ही अत्यंत मोठी अशी तोडक कारवाई करण्यात आलेली आहे. दोन मोठ्या कंपनीचे नामांकित शोरूम या ठिकाणी होते. आपल्याला माहिती आहे, जर आपण बदलापूर अंबरनाथ पूर्व येथून प्रवास केला असेल या रस्त्याने तर आपल्याला याची कल्पना असेल. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर फर्निचरचं दुकान होतं, ते देखील अनधिकृत होतं. आपण पाहू शकतो ही संपूर्ण घटनास्थळाहून लाईव्ह अपडेट आम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत बदलापूर व्हॉइस न्यूजच्या माध्यमातून पोहोचवत आहोत. आपण बघू शकतो या परिसरामध्ये जेवढंही अनधिकृत बांधकाम होतं ते पाडण्यात आलेलं आहे, तोडण्यात आलेलं आहे. सध्या आपण ही सगळी दृश्य पाहत आहोत. अगदी बदलापूर अंबरनाथ हायवे लगतच असणारी ही दृश्य, हे सगळे अनधिकृत बांधकामं आणि ही सगळं जे आहे ते जमीनदोस्त करण्यात आलेलं आहे आणि ज्यांना जेवढं शक्य होईल तेवढं सामान त्यांनी वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु आपण बघू शकतो ही कारवाई कशा स्वरूपात आहे त्याचा आढावा घेत आहोत. आता आपण पुढे पनवेल हायवेच्या दिशेने जाणार आहोत, तिथे काय परिस्थिती आहे त्याचाही आढावा आपण घेत आहोत. आणि आपण बघू शकतो पनवेल हायवेच्या इथेही मोठ्या प्रमाणात चला कारवाई करण्यात आलेली आहे. सध्या सिग्नल लागलेला आहे त्यामुळे आपण थांबलेलो आहोत, पण पाठीमागे काय परिस्थिती आहे त्याचा आढावा आपण तोपर्यंत घेऊयात. या ठिकाणी जे अनधिकृत हॉटेल्स होते ते देखील तोडण्यात आलेले आहे. सध्या सिग्नल सुरू आहे त्यामुळे आपण काही सेकंदांसाठी थांबलेलो आहोत, परंतु पनवेल हायवे येथे काय परिस्थिती आहे तेथे मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यावरती कारवाई केली जाणार का तेही पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. आणि आता आपण बघू शकतो ही कारवाई मोठ्या प्रमाणात जी आहे ती सुरू आहे. पनवेल हायवेचा हा चौक आपल्याला माहिती आहे, एच पी पेट्रोल पंपच्या पुढे तिथे सध्या आपण आहोत आणि तिथे मोठ्या प्रमाणात महाराजा चाय असेल, सोबतच एक मोठं हॉटेल तिथे होतं त्याच्यावरती ही कारवाई करण्यात आलेली आहे. तेथीलही परिस्थिती आम्ही आपल्याला दाखवणार आहोत आणि आता काही सेकंदांमध्ये हा सिग्नल सुटेल आणि तिथे जाऊन आम्ही संपूर्ण या परिस्थितीचा आढावा जो आहे तो घेत आहोत. आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून संपूर्ण परिस्थिती आम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत जे आहे ते पोहोचवत आहोत. आजचा दिवस जो आहे तो बदलापूर शहरासाठी अत्यंत महत्वाचा असणार आहे आणि ही कारवाई कशा प्रकारे सुरू आहे त्याचाच आढावा आपण घेत आहोत. स्वतः मुख्य अधिकारी मारुती गायकवाड हे फील्डवरती समोर आपण बघू शकतो महाराजा चायवाला हे जे दुकान आहे त्याच्यावरती ही मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो ही तोडक स्वरूपाची जी आहे ती कारवाई करण्यात आलेली आहे. आजूबाजूची दुकानं जमीनदोस्त करण्यात आलेली आहे.
कुठे कुठे काय परिस्थिती आहे, कशा प्रकारे ही कारवाई करण्यात आलेली आहे त्याचा आपण आढावा घेत आहोत. तुझ्या डाव्या हाताने आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात इथे तरुण वर्ग येत असतो पनवेल हायवेला आणि इथेही अनधिकृत बांधकामाचा सुळसुळाट पाहायला मिळालेला आणि हेही या ठिकाणी पाडण्यात आलेलं आहे. महाराजा चायवाला इथेही आपण बघू शकतो कशा प्रकारे कारवाई करण्यात आलेली आहे त्याचा आढावा आपण घेत आहोत. बाजूला आपण जर पाहिलं तर जे हॉटेल होतं, जे दुकान होतं त्याचंही या ठिकाणी अतिक्रमण विभागाच्या माध्यमातून तोडण्यात आलेलं आहे. पुढे एक हॉटेल होतं आपण बघू शकतो, तेही या ठिकाणी महाराजा बँक्वेटच्या शेजारी असणारं ते हॉटेल आहे, ते या ठिकाणी जे आहे ते जमीनदोस्त करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो. आपण जर पनवेल हायवेने प्रवास केला असेल तर आपल्याला कल्पना असेल इथून येताना जाताना दोन मोठे हॉटेल्स होते इथे, ते या ठिकाणी कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून जमीनदोस्त करण्यात आलेलं आहे. पुढे मोठ्या प्रमाणात अनधिकृत हॉटेल्स आहेत, तिथे काही कारवाई करण्यात आली आहे का तेही आपण पाहणार आहोत. कारण की मोठ्या प्रमाणात पनवेल हायवे जे बदलापूर शहरातलं अत्यंत महत्वपूर्ण ठिकाण म्हणून ओळखलं जातं, तेथेही अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट आपल्याला मागील अनेक वर्षांपासून झालेला पाहायला मिळतो. कारण की नव्याने विस्तारित होत चाललेलं आपलं बदलापूर शहर आहे, नव्याने लोकसंख्या शहरामध्ये वाढते आणि अशातच पुढे मोठ्या प्रमाणात जे आहे ते अनधिकृत बांधकाम आहे तिथेही आपण जाणार आहोत आणि तिथे काही कारवाई करण्यात आली आहे का त्याचाही आढावा जो आहे तो आपण बदलापूर व्हॉइस न्यूजच्या या लाईव्हच्या माध्यमातून घेणार आहोत. शहरामध्ये कुठे कुठे काय काय परिस्थिती आहे त्याचा आढावा आपण घेत आहोत. कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन कोणाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न तर करत नाही ना, याचाही आपण आढावा घेणार आहोत. आणि शहरात मोठ्या प्रमाणात जी अनधिकृत बांधकामे सुरू आहे त्याच्यावरती कारवाई होते का फक्त काही मोजक्या लोकांवरतीच कारवाई केली जाते ते हे पाहणं तितकंच जे आहे ते महत्वाचं ठरणार आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर कुठेतरी आज कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन जे आहे ते ऍक्शन मोडमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. अनेक जर तुम्ही दुकानं पाहिली, कात्रज चौकातली दुकानं पाहिली, घोरपडे चौकातली दुकानं पाहिली तर अनेकांनी आपली दुकानं जी आहेत ती बंद केलेली आहेत, शेड खाली केलेले आहेत. आणि आपण पुढे पनवेल हायवेच्या दिशेने जाणार आहोत आणि तेथे काय परिस्थिती आहे त्याचाही आढावा जो आहे तो आपण घेत आहोत. आणि कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून कारवाई केली जाणार का तेही पाहणं जे आहे ते तितकंच महत्वाचं ठरणार आहे. आपण पुढे जाऊयात आणि काय परिस्थिती आहे पनवेल हायवेवरती सध्या आपण आहोत. सुरुवातीचे दृश्य आम्ही आपल्याला दाखवली कशा प्रकारे कारवाई झालेली आहे ते आम्ही दाखवलेलं आहे. परंतु पनवेल हायवेला आपल्याला माहिती आहे सगळ्यात मोठं अतिक्रमण जर बदलापूर शहरामध्ये असेल तर पनवेल हायवेला मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे. तिथे कारवाई झाली का त्याचा आढावा जो आहे तो आपण घेत आहोत आणि अत्यंत महत्वपूर्ण अपडेट Badlapur Voice Newsच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. आजचा दिवस बदलापूर शहरासाठी महत्वाचा असणार आहे, कारण की मोठ्या प्रमाणात शहरामध्ये अनधिकृत बांधकामं वाढलेली, अनेक हॉटेल्स, अनधिकृत ढाबे शहरामध्ये उभे राहत होते आणि कुठेतरी याला वचक बसणं गरजेचं होतं. आणि माननीय उच्च न्यायालयाने प्रशासक मुख्य अधिकारी मारुती गायकवाड यांना फटकारलं आणि त्याच्यानंतर आपण बघू शकतो आता आज कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन ऍक्शन मोडमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. पनवेल हायवे येथे सध्या आपण आहोत, इथेही मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट आहे. तिथे आपण आता पुढे चाललो आहोत. पनवेल हायवेवरती असणारी जी अनधिकृत बांधकामं आहेत त्याच्यावरती कारवाई केली जाणार का आणि नगरपालिका कोणाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न जर करणार नाही ना, तेही पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. आणि अत्यंत महत्वपूर्ण ही अपडेट आहे. आपण सुरुवात जिथून केली, जी ग्रामीण रुग्णालयाच्या इथून आपण सुरुवात केली, तिथे कशा प्रकारे कारवाई करण्यात आली त्याचा आपण आढावा घेतला. आणि आता आपण जर पाहिलं तर या परिसरातही मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामं आहेत आणि त्याच्यावरती आता कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन जे आहे ते कारवाई करणार का तेही पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. काही प्रमाणात आपल्याला इथे गर्दी पाहायला मिळते. जे येथे बांधकाम आहेत आपण बघू शकतो, हे जे गाळाधारक आहेत त्यांनी आपलं सामान या ठिकाणी बाहेर काढलेलं आहे. कधीही या ठिकाणी कारवाई होऊ शकते, कारण की मुख्य अधिकारी मारुती गायकवाड यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे टप्प्याटप्प्यांमध्ये ही कारवाई होणार आहे. आणि इथे आपण बघू शकतो गावठी खानावळ असेल, चौकरीत आपण बघू शकतो समोर अनेक जी दुकानं आहेत त्या लोकांनी आपलं सामान जे आहे ते बाहेर काढलेलं आहे. कारण की जर नगरपालिकेचा जेसीबी येथे आला तर यांना वेळ मिळणार नाहीये. तात्काळ हे जे सगळं अनधिकृत बांधकाम आहे त्याच्यावरती हातोडा पडतोय आणि सगळं बांधकाम जे आहे ते जमीनदोस्त केलं जातंय. आपण आणखी पुढे जाणार आहोत. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट आपल्याला पाहायला मिळाला. ज्या परवानग्या लागतात त्याही या ठिकाणी बऱ्याच अनधिकृत ढाब्यांवाल्यांकडे नाही आहेत आणि तब्बल चारशे अडतीस नावं या यादीमध्ये आहेत. आणि अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात अनधिकृतरित्या या सगळ्या गोष्टी बांधकाम उभे केल्यामुळे फटका जो आहे तो शहराला बसतो आहे. आणि माननीय उच्च न्यायालयाने फटकारल्यानंतर आता आपण बघू शकतो शहरातली काय परिस्थिती आहे. आज बदलापूर पूर्व येथे कारवाई करण्यात आली अशी प्राथमिक माहिती आतापर्यंत समोर आलेली की बदलापूर पश्चिम येथे उद्या कारवाई केली जाणार आहे. बदलापूर शहरामध्ये जिथे जिथे अनधिकृत बांधकामं आहेत तेथे तेथे आम्ही कारवाई करू असं जे आहे ते मुख्य अधिकारी मारुती गायकवाड यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण बघू शकतो ही कारवाई तात्पुरत्या स्वरूपाची राहते का कायम स्वरूपाची कारवाई केली जाते, हे अशा प्रकारची अनधिकृत बांधकामे पुन्हा उभे राहू नये यासाठी प्रशासन काय करणार, काय ठोस पावलं उचलणार तेही पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. आपण जर पाहिलं तर मोठमोठी इमारती, वसाहती आपल्याला एकीकडे पाहायला मिळतात, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकतो अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट आपल्याला बदलापूर शहरामध्ये जे आहे ते पाहायला मिळतो. संपूर्ण परिस्थिती, हा संपूर्ण आढावा आपण बदलापूर व्हॉइस न्यूजच्या माध्यमातून घेत आहोत आणि सर्व बदलापूर शहरातील जे अनधिकृत बांधकाम आहेत त्यांच्यावरती टांगती तलवार आहे. नगरपालिकेचा हातोडा कुठल्या बांधकामावर पडणार तेही पाहणं तितकंच आता महत्वाचं ठरणार आहे. सकाळपासूनच आपण जर पाहिलं तर कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन जे आहे ते ऍक्शन मोडमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. मोठ्या प्रमाणात बदलापूर पूर्व येथील पनवेल हायवे परिसरामध्ये अनधिकृत बांधकामांचा जो आहे तो विषय जो आहे तो ऐरणीवरती आलता आणि आता आपण बघू शकतो कशा प्रकारे शहरामध्ये अनधिकृत बांधकामं वाढलेली आहेत. त्यांना आवाज नाही मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामच असेल, अनधिकृत ढाबे असतील, अनधिकृत हॉटेल्स असतील उभारल्यामुळे माननीय उच्च न्यायालयाच्या माध्यमातून कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाला फटकारण्यात आलेलं. त्याच्यानंतर आता ही कारवाई कशा स्वरूपात होते, तात्पुरत्या स्वरूपात ही कारवाई होती का पुन्हा ही अनधिकृत बांधकामं उभी राहू नये यासाठी नगरपालिका प्रशासन काय करणार तेही पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. आपण मगाशी जेव्हा लाईव्ह करत होतो तेव्हा आढावा घेतला की जे बदलापूरमधील सुप्रसिद्ध हॉटेल आहे सनशाईन, ते येथे कारवाई करण्यात नाही आली, परंतु बाजूला दोन मराठी उद्योजकांनी सुरू केलेल्या हॉटेल्सवरती मात्र कारवाई करण्यात आली. या ठिकाणी जे वॉशिंग सेंटर आहे तेही काढायला गेलेलं आहे आणि अनधिकृत बांधकाम शहरामध्ये असल्यामुळे त्याचा मोठा फटका जो आहे तो कुठेतरी शहराला बसत होता. त्यामुळे आपण पाहू शकतो आता काय परिस्थिती आहे शहरामध्ये, त्याचा आढावा जो आहे तो आपण घेत आहोत. आपण आणखीन पुढे जाणार आहोत आणि पुढची परिस्थिती ही आम्ही आपल्याला लाईव्ह जे आहे ते दाखवणार आहोत.
आपले बदलापूरवाले तिकडे गेले आणि तिथे गाड्या उभ्या आहेत.
जेसीबी वगैरे उभे राहिले मोहन पामच्या साईडला.
समोरच्या दृश्यांमध्ये आपण बघू शकतो पनवेल हायवेला ही जी अनेक दुकानं आहेत त्या दुकानधारकांनी आपला माल जो आहे तो सगळा दुकानाच्या बाहेर काढलेला आहे इथं. आणि आपण बघू शकतो कधीही या ठिकाणी तोडक कारवाई होऊ शकते, पालिकेचा हातोडा या ठिकाणी बसू शकतो. त्यामुळे शहरात ही आताची परिस्थिती आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत जे आहे ते लाईव्ह पोहोचवत आहोत. शहरात कुठे कुठे कारवाई करण्यात आलेली आहे आणि या कारवाईचा कशा प्रकारे फटका जो आहे तो लोकांना बसतोय याचा आढावा जो आहे तो आपण घेत आहोत. आणि मोठ्या प्रमाणात मागील अनेक वर्षात बदलापूरमध्ये हे अनधिकृत बांधकाम जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलं आणि याचमुळे आपण बघू शकतो माननीय उच्च न्यायालयाने कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाला फटकारलं आहे आणि आता जिथे कारवाई सुरू होणार आहे आपण त्या स्पॉटवर चाललेलो आहोत आणि कशा प्रकारे संपूर्ण ही कारवाई सुरू आहे, शहराला कशा प्रकारे या कारवाईमुळे भविष्यामध्ये फायदा होऊ शकतो हे सगळं आपण याचा आढावा तर घेतच आहोत. परंतु काय कुठे परिस्थिती आहे, ही कारवाई किती महत्वाची आहे आणि आता कुठे कुठे ही कारवाई सुरू आहे आणि या कारवाईनंतर पुन्हा ही अनधिकृत बांधकामे, अनधिकृत हॉटेल्स हे सगळे आपली मान वर काढणार का तेही पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. समोर आपल्याला जेसीबी पाहायला मिळत आहेत. मोहन पाम या परिसरामध्येही मोठ्या प्रमाणात जे आहे ते अनधिकृत बांधकाम आपण पाहिलं होतं, जी यादी आम्ही त्या दिवशी आपल्याला वाचून दाखवली. चल पुढे चल, चल, चल. त्या यादीमध्ये मोठ्या प्रमाणात मोहन पाम येथील दुकानांचा समावेश होता आणि आता आपण बघू शकतो या ठिकाणाची पुढे जाऊन परत येतो. ही अनधिकृत दुकानं जी आहेत ती तोडण्यात तोडण्यात आलेली आहे. चल पाठी चल. मोठ्या प्रमाणात सुरक्षेच्या दृष्टिकोनातून फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि मोहन पाम परिसरामध्ये असणाऱ्या या अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासनही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, नगरपालिकेचे, नगर परिषदेचे सगळे कर्मचारी आणि स्वतः मुख्याधिकारी मारुती गायकवाड हे ऍक्शन मोड. लाव गाडी, पोलीस पोलिसाच्या गाडी जाते मला बाईकला.
हे गाडी लावून ये. ही संपूर्ण कारवाई जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि संपूर्ण यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा आपल्याला पाहायला मिळते. जेसीबी सगळे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि स्वतः मुख्य अधिकारी मारुती गायकवाड हे फील्डवरती आहेत आणि संपूर्ण या कारवाईकडे अगदी बारीक लक्ष त्यांचं आहे. सर्वांशी संवाद साधत आहेत, अनेकांचे विचार विनिमय करून सगळ्यांशी संवाद साधून सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी सगळ्यांना धीर देत आहेत. परंतु ही कारवाई अत्यंत महत्वाची होती. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आपण बघू शकतो ही संपूर्ण तोडक अशी कारवाई आपल्याला पाहायला मिळते. आणि मोहन पाम जे बदलापूर शहरातील उच्चभू उच्चभ्रू परिसर म्हणून ओळखला जातो, या परिसरातील ही संपूर्ण परिस्थिती आपण पाहत आहोत आणि शहरामध्ये कुठे कुठे ही कारवाई सुरू आहे याचा आढावा जो आहे तो आपण घेत आहोत. आपण बघू शकतो कशा प्रकारे हे सगळं या ठिकाणी जे अनधिकृत गाळे होते ते कशा प्रकारे तोडण्यात आलेले आहेत त्याचा आढावा या ठिकाणी आपण घेत आहोत आणि ही संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा या ठिकाणी सज्ज आहेत आणि आज कुळगाव बदलापूर पालिका प्रशासन जे आहे ते ऍक्शन मोडमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात हे गाळे उभारण्यात आलेले आणि आता आपण बघू शकतो कुळगाव बदलापूर नगरपालिकेचा हातोडा या अनधिकृत बांधकामावरती पडलेला आहे आणि संपूर्ण ही कारवाई जी आहे ती नगर परिषदेच्या माध्यमातून सुरू आहे. या कारवाईविषयी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, बदलापूर शहरातली प्रत्येक बातमी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. बदलापूर शहरातल्या बातम्या पाहण्यासाठी आताच बदलापूर व्हॉइसला फॉलो करा.